दुनियाचा मला केलं यार तू आणि काय केलं?
तर मित्रांनो, आज खुंटे येथे सचिन शेठ खालाटे यांचा शंकर बैल हा आज त्याला देवाज्ञा झाली. तर नक्की बैलाला काय झालं होतं याची माहिती आपण त्यांच्या मालकांकडून घेऊयात. काय झालं होतं बैलाला?
कारण ते आपण बैल अगोदर 10-11 तारखे मैदानात पडला होता. त्यानंतर ना बैल आपला जरा थोडा गतीला कमी, पुढल्या रान कमी धरत असल्यामुळे आम्ही काही जणांचे सल्ले घेऊन आरग बेडग म्हणून गाव आहे एक सांगली जिल्ह्यातील.
आरड बेरड.
आरग बेडग. ते तेथील ओमकार मयूर पाटील डॉक्टर आणि दीपक माळी म्हणून डॉक्टर आहेत. तर तिथे तिथं आम्ही तिथं गेल्यानंतर ना ते आम्हाला म्हणजे बैल छातीत भरलेला आहे. तिथे त्यांनी काय ट्रीटमेंट केली, त्यांनी वन टाइम बैलाला 8 इंजेक्शन प्रोव्हाइड केले बैलात. 8 इंजेक्शन दिले. त्यानंतर त्यांनी काय ते मसाज केलं बैलाचं. त्यानंतर बैल घरी आल्यानंतर ही 2-3 दिवस खात नव्हता. त्यांना आम्ही वारंवार फोन करत राहिलो. ते म्हणले खाईल खाईल खाईल. त्यांनी अशी टोलाटोलीची भाषा केली. आत्ता त्यांना आत्ता फोन केला तरी ते म्हणतात की मी काय मारायसाठी बैल केलता का, इंजेक्शन दिलती का? ह्या विषयानंतर ते आम्हाला आता त्यांनी आमचा नंबर ब्लॉक केलेत. ते आम्हाला फोन, आमचे फोन रिसिव्ह करत नाही आहेत. त्यानंतर आल्यानंतर ना बैल खायचं बंद झालता. आज त्यांनी सोड.
तर नक्की तुम्हाला कोणी सांगितलं होतं की त्या ठिकाणी जायला?
नाही, भरपूर जर आपल्या गावाजवळचे पण बैल तिथे गेलते. त्यांच्या त्यांच्या सल्ल्याने आपण तिथे गेलतो. गावातले बैल काहींना रिझल्ट पण बघितले, परंतु ते आपल्याच व्हायलाच नाही रिॲक्शन झालं का ॲक्च्युअली काय झालं माहित नाही, पण ते दुखावलं.
सचिन खलाटे. चुकीच्या ट्रीटमेंटमुळं माझा बैल आज दगावला आहे. कृपा करून कुणीही तिथं जाऊ नये, कारण एक बैलाला 8 आणि 10 इंजेक्शन देतात आणि त्याच्यानंतर त्याच्या काय होतंय याच्या दखल सुद्धा घेत नाहीयेत ती लोक. आणि माझा बैल त्याच्यामुळे दगवला आहे.
ती ट्रीटमेंट झाल्यावर तुम्ही बैल इथं घेऊन आला ना घरी, त्याच्यानंतर बैलाचं काय रिॲक्शन?
त्यावेळेस तो बैल बैल कुचमलेलाच होता. आणि आम्ही त्यांना वारंवार कॉल केले की बाबा असं असं घडतंय, तर त्यांनी काही त्याला रिप्लाय दिलेला नाही.
परत काहीच रिप्लाय नाही?
रिप्लायच नाही.
काय म्हणणं आलं त्यांचं?
त्यांचं म्हणणं आलं की आम्ही काही मरण्यासाठी इंजेक्शन दिले का, असं उत्तर, उलट उत्तर आलेली त्यांची.
डॉक्टरला परत दाखवलं का काय डॉक्टर?
डॉक्टर म्हणले की तुम्ही जे ओव्हरडोसचा रिॲक्शन आहे.
ओव्हरडोस रिॲक्शन.
ओव्हरडोस ओव्हरडोस मुळेच असं घडलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आला का?
लवकर करत पहिली एक्सपायर झालाय तो.
बैल अतिशय छान पळत होता. त्या दिवशी बैल 5 का 10 तारखेच्या अड्ड्यामध्ये चांगला बैल पळाला. पुढचं रान कमी काढत असल्यामुळं त्यांनी बऱ्याच जणांचे सल्ले घेऊन त्या डॉक्टरांकडे गेले. पण ते डॉक्टर असे आहेत की ज्यावेळेस इंजेक्शन देतात त्यावेळेस त्या बाटलीला एकही लेबल नसतं, कारण की समोरच्या व्यक्तीला, बैलगाडा मालकाला काही न समजण्यासाठी ते बिगर लेबल देऊन इंजेक्शन काढून देतात. पण नक्की कुठले इंजेक्शन दिले, काय दिले, हे काय बैलगाडी मालकाला समजत नाही आणि ते समजलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी ते लेबल ठेवणं महत्वाचं गरजेचं आहे की उद्या एखाद्या बैलाला आज हा बैल गमावला आणि त्याच्यानंतर आता त्याला कसं काय करायचं काय
त्या बैलाला कुठली रिॲक्शन आली, कुठल्या इंजेक्शन मुळे रिॲक्शन येऊ
हा, तेच त्यांना ते जे डॉक्टर ट्रीटमेंट करतात त्या डॉक्टरांना जर माहित नसेल की या बैलाला काय रिएक्शन झालंय आणि जर उलट उत्तर येत असेल तर मग बैलगाडी मालकांनी डॉक्टर सोडून जायचं कुणाकडे दुसऱ्याकडे. हा पहिला एक मुद्दा मोठा त्यांनी लक्षात घेतला पाहिजे डॉक्टरांनी. आणि ते डॉक्टर नक्की MBBS पदवीचे आहेत का नाहीत हे सुद्धा बैलगाडी मालकांनी जाताना 10 वेळा विचार करून जाणं गरजेचं आहे. ज्यावेळेस जातो त्यावेळेस नक्की त्यांचं फक्त एकच असतं, बैल बघणार, ट्रीटमेंट करणार, सगळं व्यवस्थित करणार आणि परत आपण फोन केला की 10 वेळा सांगणार आम्हाला की असं झालं तसं झालं, करूया आपण, बघू काय करू. पण प्रत्यक्षात ते इथे येऊन बघत नाहीत की ट्रीटमेंट झाल्याच्या नंतर ना की बैलाला बरं आहे का नाही का, त्याला काय दिलं पाहिजे किंवा नाही दिलं पाहिजे, हे महत्वाचं त्या डॉक्टरांनी येऊन पाहिलं पाहिजे, बघितलं पाहिजे. बैलगाडी मालक तिकडे बैल घेऊन जात असताना त्यांनी त्या चांगल्या आणि MBBS डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तिकडे जावं असं तर माझी इच्छा आहे. मग आता काय करतात बैलगाडी मालक हे त्यांना माहित. बरेच जण भरपूर जातात. कुठला नवीन एखादा डॉक्टर जर ट्रेंडिंगला आला की सगळे बैलगाडी मालक त्याच्याकडेच पळतात. ज्या बैलात खरोखर धमक असते तो बैल पळतोच. आता ह्या बैलाला जर रिएक्शन झाली आणि हा बैल दगवला, त्यांचं म्हणणं काय की अटॅक आला, पण नक्की कुठले इंजेक्शन दिले ते कशामुळे बैलाला अटॅक आला हे त्यांना आम्ही विचारणार.
कारण तिथं नेला तर बैल पळतच होता.
बैल पळतच होता, बैलाला काही प्रॉब्लेम नव्हता. बैल फक्त पुढचं रान काढत नसल्यामुळं आम्ही बैल तिथे नेला. नेल्याच्या नंतर त्यांनी व्यवस्थित 7 ते 8 इंजेक्शन दिली. मानेत, वशिंडात, शेपटात, खुब्यात सगळीकडे इंजेक्शन दिले. पण एवढे इंजेक्शन देऊन जर बैल पुढचं रान काढत असता तर मग माणसांनी सगळ्यांनी त्या डॉक्टरांचा सल्ला घेतला असता.
बरोबर.
पण त्यांनी आम्ही विचारल्यानंतर, फोन केल्याच्या नंतर त्यांचं एक काम होतं की आम्हाला सांगायचं, पण त्यांनी काय आम्हाला काय क्लिअर सांगितलेलं नाही की नक्की काय झालं काय नाही. पण रिएक्शन होण्याचे पण भरपूर कारण असतात. पण कुठलं तरी एखादं इंजेक्शन चुकीच्या पद्धतीचं असू शकतं, ते बैलाला सहन नाही झालं, त्यामुळे बैलाला अटॅक येऊन बैल आज मृत्युमुखी पडला.
तर त्या इंजेक्शन वरती लेबल नाही.
त्या बॉटलवरती, एकाही बॉटलवरती लेबल नसतं. ते फक्त 7 ते 8 इंजेक्शन भरतात 20-20 ml ची आणि बैलाला देतात. आणि परत आपण विचारलं कुठलं इंजेक्शन तुमचा बैल कव्हर होईल, हा उत्तर त्यांचं असतं. आणि तिथनं पुढे ते म्हणतात जावं तुमचं झालेलं आहे. असे बरेच जण आहेत, मोठमोठे बैलगाडी मालक सुद्धा तिथे जातात आणि छोट्यातले छोटे पण जातात. तर त्यांनी जाताना 10 वेळा विचार करून त्या डॉक्टरांकडे जावं कोणत्या पण, असं आमचं तर म्हणणं आहे.
आज तुझ्या घरावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय बघायला गेलं. तरी पण आज शंकरने तुमच्या सगळ्यांच्यासाठी किती मैदान पळवला, कधी घेतला होता, तुम्ही कुठून आणला होता?
बैल तसा मी 9 महिन्यात असताना खोंड खरेदी केला होता. 9 महिन्यात असताना त्यानंतर भरपूर अड्ड्यात पळालो, भरपूर अड्ड्यात जिथं जाईल तिथं गट तर होताच, पण मध्यंतरी काल बैलाचा भरपूर संयमात चालला, म्हणजे संघर्ष चालला होता. त्यानंतर संघर्षातनं असं वरती आणण्यासाठी आम्ही हा मीडियाद्वारे किंवा इकडे द्वारे त्यांचा संदेश आदेश घेऊन तिथं गेलो आरोग्य बैठकसाठी, तिथं बैल चोरण्यासाठी. परंतु मुलाखतीमध्ये बरेच हो, त्यासाठी आता बैल आपण चालू मैदानात पळत होता.
म्हणजे बऱ्याचशा मुलाखतीमध्ये सांगितलं जातं किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती पण सांगितलं.
बैल तिथं डॉक्टरपाशी गेल्यानंतर न बैलांना ट्रीटमेंट व्हायच्या अगोदर एक 5-10 मिनिटं बैल तिथं उकरत सुद्धा होता. म्हणजे बैल पूर्ण फ्रेश होता, बैलास काही आजार वगैरे पहिला कोणताच नव्हता. फक्त आपण जरा पुढं स्पीड कमी देतो ह्या संध्याने आपण गेलतो.
देखील शंकरचं असं झालं, कसं होतं शंकर अगोदर आणि काय तुला काय वाटतं?
शंकर आता काय शंकर बैल हा बैलासारखा बैलच नव्हता या, म्हणजे आपल्या भागात बैल चांगला पळत होता. पायऱ्या अभावी राहिला होता, पण असा बैल चांगलाच पळत होता. त्या दिवशी आता मी बैल मैदानात घेऊन गेलो होतो, काय अडचण नाही, बैल त्या दिवशी चांगला पळाला, टाकाटाकीत मार खाल्लाय त्या दिवशी.
तिकडे नेला?
नाही नाही, इथं आम्ही बैल ह्याला घेऊन गेलो होतो.
बरड.
हा, नारावणीच्या मैदानात.
शेवटचं मैदान.
हा ना, बरडचं शेवटचं मैदान.
शेवटचं मैदान त्याचं बरडचं 11 तारखेला शेवटचं बरडचं मैदान.
हा
बरडला नेल्यावरती तुम्ही तिकडे नेला.
हा,
हा, बरं 11 तारखेला मैदान झाल्यानंतर आम्ही रविवार तिकडे गेलो.
त्यांचा सकाळचा फोन आलता मला, म्हणले जायचंय, पण मला टायमिंग नव्हता, मी बाहेर गेलो होतो. मला आलता प्रथमेशचा फोन, आपल्याला बैल घेऊन जायचंय म्हणले बेगडला, पण हे घेऊन गेलते बेगडला बैल.
तर मित्रांनो, असं त्यांचं म्हणणं होतं, जर आपल्या बैलाला खरंच त्या ट्रीटमेंटची गरज नसेल तर कृपया असे इलाज गरज नसताना तर शक्यतो टाळावेत असंच वाटतंय याच्यातून. तरी सर्व गाडा मालकांनी काळजी घ्या. नक्की एकाच बैलाला झाले का अजून कोणाला झाले, किती बैलांना झाले याच्याबद्दल तर जास्त माहिती उपलब्ध नाही. बरेच गाडा मालक जातात, इलाज चांगला होतोय, त्याच्यानंतर त्या बैलामध्ये किती फरक पडतो, काय होतं त्याच्याबद्दल माहिती तेच मालक सांगू शकतील. आज.